नमस्कार, Pratu's life and living या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर नैसर्गिक सौंदर्य मिळवण्यासाठीच्या टिप्स, आरोग्यदायी जीवनशैली आणि घरगुती उपायांसाठी अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. तुमचं स्किन दमट, कोरडं किंवा डल दिसते का? मग फेसवॉश किंवा प्रोडक्ट्स बदलण्याऐवजी एकदा घरच्या घरी बनवलेला नैसर्गिक स्क्रब किंवा क्लिन्झर वापरून पहा. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत घरी असलेल्या गोष्टींनी कसा तयार करायचा स्क्रब, त्वचेनुसार कोणता क्लिन्झर वापरायचा आणि हे का आहेत केमिकल फ्री, सुरक्षित आणि परिणामकारक. चला तर मग अजिबात उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नंबर 1 म्हणजे नैसर्गिक स्क्रब. तर नैसर्गिक स्क्रब आपण कशा पद्धतीचे बनवू शकतो, कुठले कुठले नैसर्गिक स्क्रब्स आपण बनवू शकतो हे आपण आता पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर सर्वात पहिला म्हणजे ओट्स आणि मधाचा स्क्रब. जर तुमची स्किन ड्राय किंवा नॉर्मल असेल, ड्राय टू नॉर्मल असेल म्हणजे ऑइली स्किन जर तुमची नसेल तर तुम्ही ओट्स आणि मधाचा हा स्क्रब बनवू शकता. तर हे बनवण्यासाठी साहित्य काय लागतं, तर 2 चमचे ओट्स पावडर तुम्ही घ्या, त्याचबरोबर 1 चमचा मध घ्या आणि थोडंसं दूध घ्या. ज्या प्रमाणात जेवढ्या कन्सिस्टन्सीचं लागेल एवढ्या प्रमाणात तुम्ही दूध घ्यायचे. तर हे 2 चमचे ओट्स पावडर, मध आणि थोडंसं दूध हे सर्व साहित्य एकत्र करून त्याची छान पेस्ट बनवायची आणि मस्त चेहरा धुवून चेहऱ्यावर सौम्यपणे हळूवारपणे गोलाकार हलक्या हाताने तुम्हाला मसाज करायचा आहे. 5 मिनिटं हा फेस पॅक, हा स्क्रब चेहऱ्यावर मसाज करून त्यानंतर तो कोमट पाण्याने किंवा नॉर्मल आपलं जे रेग्युलर टॅप वॉटर असतं त्या पाण्याने तो धुवून टाका. तर याचा फायदा काय होईल, तुमच्या स्किनवर जी डेड स्किन असते ती रिमूव्ह होईल, तुमची फेशियल स्किन अगदी सॉफ्ट होईल आणि हायड्रेट होईल. त्यामुळे अशा पद्धतीचा ओट्स आणि मधाचा स्क्रब तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. त्यानंतर स्क्रब नंबर 2 म्हणजे कॉफी आणि दह्याचा स्क्रब. हो, जर तुमची स्किन ऑइली किंवा डल स्किन असेल तर तुम्ही कॉफी आणि दह्याचा हा स्क्रब बनवू शकता. तर हा स्क्रब बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, 1 चमचा तुम्हाला कॉफी पावडर लागेल आणि 1 चमचा दही लागेल. तर कॉफी पावडर आणि दही व्यवस्थित मिक्स करून त्याचं स्क्रब पेस्ट तयार करा आणि आपला जो टी झोन भाग असतो तिथून त्या भागात खास करून ते लावा आणि मस्त त्यानेही पहिल्याच स्क्रबच्या वेळी सांगितल्याप्रमाणे छान स्क्रब करून घ्या, मसाज करून घ्या.
आणि 2-3 मिनिटं मसाज करून तुम्ही तो धुवून टाका. याचा फायदा होईल, तुमची स्किन डीपली क्लीन होईल आणि तुम्हाला नॅचरल ग्लो मिळेल. त्यानंतर स्क्रब नंबर 3 आहे बेसन आणि गुलाब पाणी स्क्रब. होय, बेसन पीठ 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये जेवढ्या प्रमाणात कन्सिस्टन्सी होईल त्या प्रमाणात गुलाब पाणी टाकायचं. ही पेस्ट तयार करून हलक्या हाताने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर स्क्रब करून घ्यायचे. तर याचा फायदा काय होईल, तुमचा स्किन टोन सुधारतो. जर समजा तुम्हाला टॅनिंग झालं असेल किंवा स्किन ड्राय किंवा जास्त आपण काय म्हणतो डेड स्किन तुमच्या स्किनवर आली असेल तर ती स्किन निघून जायला मदत होते. तुमचा स्किन टोन यामुळे सुधारतो आणि सौम्य एक्सफोलिएशन होतं. म्हणजे स्किनमध्ये जे काही थोडं फार प्रमाणात डेड स्किन आलेली असते किंवा छोटी छोटी पुरळ स्वरूपात फोड आलेले असतात ते एक्सफोलिएशन तुमचे निघून जातात. तर अशा पद्धतीचे स्क्रब्स, या 3 पद्धतीचे स्क्रब्स तुम्ही बनवू शकता. आत्ता मी जो बेसन आणि गुलाब पाण्याचा स्क्रब तुम्हाला सांगितला होता, जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर हा स्क्रब तुमच्यासाठी वरदान आहे, तुम्ही असं समजू शकता. आता आपण पाहूया की नॅचरल पद्धतीने आपण क्लिन्झर्स कसे बनवू शकतो. तर नंबर 1 मेथड म्हणजे लिंबू आणि मधाचं क्लिन्झर तुम्ही बनवू शकता. जर तुमची स्किन ऑइली स्वरूपाची असेल, तेलकट त्वचा असेल तर लिंबाचा रस, 1 चमचाभर लिंबाचा रस घ्यायचा आणि 1 चमचाभर मध घ्यायचं आणि ते मिक्स करून तुमच्या चेहऱ्यावर लावायचं. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं तुम्ही छान मसाज करा. याचा फायदा काय होईल तर तुमच्या चेहऱ्यावर जे एक्सेस ऑइल येत राहतं ते कंट्रोल होईल आणि चेहऱ्यावर जर पिंपल्स येत असतील तर हा क्लिन्झर तुमच्यासाठी बेस्ट आहे. त्यानंतर क्लिन्झर नंबर 2, एक काकडी आणि ॲलोवेरा जेल. जर तुमची स्किन कॉम्बिनेशन टाईप किंवा सेन्सिटिव्ह असेल तर तुमच्यासाठी हा वरदान आहे. तर काकडीचा रस घ्यायचा 1 चमचाभर, 2 चमचे आणि 1 चमचा ॲलोवेरा जेल त्यात घेऊन ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुमच्या घरी जर कॉटन पॅड असेल, कॉटन पॅड नसेल तर तुम्ही तुमच्या बोटाच्या सहाय्याने ते चेहऱ्यावर लावू शकता. ते जे आपण जेल बनवलं आहे ते चेहऱ्यावर लावा, थोडा वेळ ठेवा आणि नंतर नॉर्मल टॅप वॉटरने ते धुवून टाका. याचा फायदा काय होईल तर तुमची स्किन मस्त छान थंड होईल, तुमच्या स्किनला थंडावा मिळेल आणि चेहऱ्यावर जर सूज असेल, रेडनेस असेल तर तो कमी होईल. त्यानंतर क्लिन्झर नंबर 3 म्हणजे दूध आणि हळदीचा क्लिन्झर. माझ्या जवळपास प्रत्येक व्हिडिओमध्ये हळद ही येतेच येते. आपल्या घरातील, आपल्या किचनमधील हळद ही जी गोष्ट आहे ती आयुष्यात खूप महत्त्वाची आहे.
तर आपला क्लिन्झर नंबर 3 म्हणजे दूध आणि हळदीचा क्लिन्झर. तुमची जर स्किन ड्राय असेल तर त्यासाठी बेस्ट क्लिन्झर आहे हा. काय करायचं, थोडंसं दूध घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि ते प्रीमिक्स, ते मिक्स जे आहे ते चेहऱ्यावर मस्त हळूवार लावून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटं ते ठेवायचं आणि त्यानंतर धुवून टाकायचं. तर याचा फायदा काय होतो, तुमची स्किन मस्त सॉफ्ट होते आणि छान नॅचरल ब्राईटनेस तुमच्या फेसला येतो. अशा पद्धतीने आपण 3 प्रकारचे स्क्रब्स आणि 3 प्रकारचे क्लिन्झर्स पाहिले आहेत. हे तुम्ही नक्की बनवून पहा. आता महत्त्वाच्या टिप्समध्ये काय करायचं, हे जे स्क्रब आपण बनवले आहे ते आठवड्यातून फक्त 2च वेळा तुम्ही चेहऱ्यावर लावा. फक्त 2 वेळा लावले तरीही तुमच्या चेहऱ्यावर खूप छान इफेक्ट येईल, त्यापेक्षा जास्त वेळा ते लावू नका. आणि क्लिन्झर रोज सकाळी किंवा रात्री तुम्ही वापरू शकता. आणि क्लिन्झर वापरल्यानंतर किंवा स्क्रबही वापरल्यानंतर नेहमी मॉइश्चरायझर लावा, ते अजिबात विसरू नका. आणि नेहमी कधीही लक्षात ठेवा, कुठलाही जेव्हा घरगुती उपाय तुम्ही करता तेव्हा पॅच टेस्ट करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे कुठलंही अगदी मिक्सचर तुम्ही बनवलं तर त्याची पॅच टेस्ट घ्यायला हातावर घ्या, मानेवर घ्या, पायावर घ्या. सहसा हातावर घेतली जाते किंवा मानेवर घेतली जाते. पॅच टेस्ट नक्की घ्या. अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही तुमच्यासाठी क्लिन्झर्स आणि मॉइश्चरायझर्स बनवू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण टिप्ससाठी माझ्याशी जोडलेले राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.